ओम नमस्ते धर्मप्रेमी सज्जनो, आपण बघत आहोत आर्य समाजाचे संस्थापक श्री स्वामी दयानंद सरस्वती यांनी लिहिलेला हा अमर ग्रंथ सत्यार्थ प्रकाश. याच्यामध्ये त्यांनी ईश्वराचे नाम व्याख्या, अजून बरेच पुढे विषय हळूहळू येतील, आता तुम्हाला समजेल काय काय विषय आहेत या ग्रंथामध्ये. ईश्वराचे नाव असे का आहे, तसे का आहे, त्याचा अर्थ काय, ईश्वराच्या कोणत्या गुणामुळे त्याचं कोणतं नाव आहे, हे आपण सर्व बघत आलो आहेत आता. तर आपण आता बघणार आहोत ईश्वराचे पुढील नावे. तर हा ग्रंथ ज्याच्या घरामध्ये जाईल, जो या ग्रंथाचं वाचन करेल, ज्याचे मुलं या ग्रंथाचं वाचन करेल, ते मुलं घर बसल्या काय होतील, ज्ञानी होतील. कशाबद्दल? धर्माबद्दल. त्यांना स्वधर्माबद्दल आदर वाढेल. आपल्या धर्मात काय आहे आणि समाजामध्ये हे पाखंडी बाबा बुवा काय कशा गोष्टी चालवत आहेत याच्यामधला फरक त्यांना लगेच समजेल आणि आपले पुढच्या पिढ्या इतर मतपंथ संप्रदायांमध्ये जाण्यापासून वाचतील. म्हणजे ते ना मुस्लिम होतील, ना ख्रिश्चन होतील, ना बौद्ध होतील, ना इतर कोणत्या अजून या संप्रदायांमध्ये जातील ते. ठीक आहे, असं कधीच होणार नाही ज्याच्या घरात हा ग्रंथ असेल तर. म्हणून हा ग्रंथ प्रत्येकानं घ्यायचा प्रयत्न करावा, मागवण्याचा प्रयत्न करावा. जिथे आर्य समाज आहे त्यांना भेट देऊन त्यांच्याकडून हा ग्रंथ अवश्य घ्यावा. आणि इतर समाजामध्ये आता जे ग्रंथाचं बोलबाला चालू आहे खूप, हा ग्रंथ घ्या, हा ग्रंथ वेदाची माहिती देणार आहे, तो ग्रंथ वेदाची माहिती देणार आहे, तर आम्ही तो ग्रंथ, ते पुस्तक आम्ही वाचून बसलेलो आहे, तर त्यामध्ये 99% वेदविरुद्ध गोष्टी आहेत. मग तुम्ही सांगा आता, कारण तो हा ग्रंथ आणि तो ग्रंथ तुम्ही सोबत टॅली करून बघा, ज्याचा आज जास्त प्रचार होत चालला आहे. बघा, फेसबुकला खूप जास्त प्रचार आहे, तर त्या ग्रंथाला, त्या पुस्तकाला आणि या ग्रंथाला समोर ठेवून बघा, वेदानुकूल गोष्टी कोणत्या ग्रंथात आहे हे तुम्हाला लगेच समजेल. ठीक आहे श्रोतेगण, आता आपण बघूया ईश्वराचे नाव शंकर का आहे, शंकर का म्हणतात ईश्वराला? तर डुकरून करणे शमपूर्वक या धातूपासून शंकर हा शब्द सिद्ध होतो. ह्या शंकल्याणम सुखम करोति स शंकरः, म्हणजे जो कल्याण अर्थात सुख देनेवाला आहे, या ईश्वराच्या गुणामुळे ईश्वराचे नाव शंकर असे आहे. म्हणजेच काय करतो तो, की तो आपलं कल्याण करतो. कल्याण कशा प्रकारे करतो? तो आपल्याला मोक्ष देऊन आपलं कल्याण करतो. आणि मोक्ष करण्यासाठी, प्राप्त करण्यासाठी काय करावं लागेल? ईश्वराच्या नियमाप्रमाणे चालावे लागेल. म्हणजेच काय की वेदांच्या आज्ञेप्रमाणे चालावे लागेल. ठीक आहे, तेव्हाच आपण काय करू शकतो, मोक्षप्राप्तीचे अधिकारी होऊ शकतो. तो कल्याणकारक आहे आणि तो सुखांचा दाता आहे. आता मोक्ष देऊन काय केलं त्यांना? आपल्याला सुख दिलं. म्हणजे या पृथ्वीतलावर पुन्हा मनुष्य जन्म लवकर नाही, त्याची काही हे क्वांटिटी त्याची तर ती क्वांटिटी मी आपल्याला एक दिवस सांगेल की किती करोड वर्षानंतर जीवाला आराम दिल्यानंतर, मोक्ष प्राप्त करून दिल्यानंतर, त्याचं कल्याण केल्यानंतर, त्याला या सर्व संसाराच्या दुःखांपासून दूर ठेवल्यानंतर तो पुन्हा किती वर्षांनी जन्म देतो हे आपण आता याच्यामध्ये बघू, पुढल्या एक सेपरेट व्हिडिओमध्ये बघू आपण त्याला. ठीक आहे श्रोतेगण, म्हणून ईश्वराला काय म्हणतात? शंकर असे म्हणतात, कारण तो कल्याण करणार आहे, मोक्ष देणार आहे आणि सुख देणार आहे, म्हणून ईश्वराला शंकर असे म्हणतात. तर पुढचे बघूया, महत् शब्दपूर्वक देव या शब्दापासून महादेव हा शब्द सिद्ध होतो. कोणत्या? महत् शब्दपूर्वक देव शब्द पासून महादेव शब्द सिद्ध होतो. तर यो महताम देवः स महादेवः, जो महान देवांचा देव आहे, अर्थात विद्वानांचा पण तो विद्वान आहे, सूर्य आदी जे पदार्थ आहेत त्यांचा प्रकाशक आहे, या कारणामुळे त्या परमेश्वराचे नाव महादेव असे आहे. महादेव का म्हणतात हे आता आपल्याला समजलं असेल. परमेश्वर हा सर्व देवांचा देव. देव कशा कशाला म्हणतात? या पृथ्वीतलावरती म्हणजे या ब्रह्मांडामध्ये ज्या पण काही चेतन आणि अचेतन म्हणजे जडतत्व आहेत त्या सर्वांचा मालक तो आहे. म्हणून त्या ईश्वराला, त्या गणांना, हे सर्व जे यांना सर्व गणांना गण पण म्हणतात. तर या गणांना गणपती हे ईश्वराचे एक नाव आहे. दुसरं आहे महादेव, या सर्व देवांचा देव आहे, सर्वोच्च देवता, म्हणून त्याला महादेव असे म्हणतात. पुढे बघूया, प्रिंतर्पणे कांतौच या धातूपासून प्रिय शब्द सिद्ध होतो. तर ह्या पृणाती प्रियते वास प्रिय, हा जो सर्व धर्मात्मांचा, मुमुक्षूंचा आणि शिष्टांना प्रसन्न करतो आणि जो ईश्वर सर्वांच्या कामनेच्या योग्य आहे, म्हणजे त्याचीच कामना केली पाहिजे त्या निराकार ब्रह्माची, या कारणामुळे योग्य असल्या कारणामुळे, कामना करण्याच्या तो योग्य असल्या कारणामुळे त्या ईश्वराला प्रिय असे म्हणतात. म्हणजे तो एकच असा आहे ज्याचे नाव ओम आहे, जो आपण प्रत्येक मंत्राच्या अगोदर सुरुवात करतो, ओमने सुरुवात करतो. ठीक आहे, आता हे श्री गणेशाय नमः आहे सुरुवातीला जे आणलं आहे ते नंतर आणले गेलेले आहे, परंतु वैदिक पद्धती काय आपली वेदानुसार सर्वात प्रथम कुठलंही कार्य सुरू करण्या अगोदर किंवा कुठलाही मंत्रोच्चार करण्या अगोदर ओमचा उच्चार करणं गरजेचं आहे, कारण ओमच हा सर्वदाता आहे, सर्वांचा दाता आहे. ठीक आहे, आता परमेश्वर हा सर्व देवांचा देव आहे, विद्वानांमध्येही तो सर्वोत्कृष्ट विद्वान आहे, सर्वोच्च विद्वान आहे.
आणि सूर्य आदी ना तो प्रकाश देणार आहे आणि सर्व त्याच्या दर्शनाची इच्छा करतात. दर्शन याचा अर्थ काय? साक्षात्काराची. दर्शन ईश्वर कधीही असा मनुष्यरूपी दर्शन देत नाही, कारण तो निराकार ब्रह्म आहे. तो काय देतो? साक्षात्कार घडवून आणतो तुम्हाला की हां मी आहे बेटा, ठीक आहे ना. तर म्हणून या सर्व गुणांमुळे परमेश्वराला प्रिय असे म्हणतात. आता बघूया पुढं स्वयंभू का म्हणतात. आता आपण बघतोय की ही मूर्ती स्वयंभू प्रकट झाली नाही का, इथे ती गोष्ट स्वयंभू प्रकट झाली, परंतु स्वयंभूचा अर्थ काय होतो आता आज आपण बघूया. परंतु ती मूर्ती कोणीतरी बनवलेली ना काही काळापूर्वी, काही वर्षांपूर्वी, म्हणून तर ती सापडली, आपोआप बनली का ती? नाही, तिला घडवणारा कोण आहे? मनुष्य आहे. त्याचप्रमाणे आता स्वयंभूची व्याख्या आपण बघूया. तर भूसत्तायाम स्वयंपूर्वक या धातूपासून स्वयंभू हा शब्द सिद्ध होतो. यहा स्वयंभवती स स्वयंभूरीश्वरः, म्हणजे जो आपसे आप ही है, म्हणजे जो स्वतःपासून स्वतःच आहे, जो कुणापासून कधी उत्पन्न झालेला नाही, या ईश्वराच्या गुणामुळे त्या परमात्म्याला स्वयंभू असे म्हणतात. पुढे बघूया, कुशब्दे या धातूपासून कवी हा शब्द सिद्ध होतो. तर ह्या कवती शब्द येती सर्व विद्या स कविरीश्वरः, जो वेदद्वारा सर्व विद्यांचा उपदेष्टा आहे आणि वेत्ता आहे, या कारणामुळे परमेश्वराचे नाव कवी असे आहे. म्हणजे की परमेश्वर हा सर्व विद्यांचा उपदेश करतो म्हणून त्याला कवी असे म्हणतात. ठीक आहे श्रोतेगण हो. तर आपण जो आत्ता सध्या जो आत्ता मी तुम्हाला सांगितलं व्हिडिओ सुरू होण्यापूर्वी की जो आज फेसबुकवर जेवढा बोलबाला चालू आहे ज्या पुस्तकाचा, त्या पुस्तकाला एकदा उघडून बघा. त्या पुस्तकामध्ये तुम्हाला ईश्वराची नावे आणि त्याचे गुण, का त्याचं नाव असं का आहे हे सांगितलेलं आहे का समजून, ते तुम्ही नीट व्यवस्थित बघा. ठीक आहे श्रोतेगण, आपण भेटूया पुढल्या व्हिडिओमध्ये पुढच्या याच्यामध्ये, आणि आपण बघूया ईश्वराचे नाव शिव का आहे. ओम नमस्ते.